नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत चिकन बिर्याणी एकदम सोप्या पद्धतीत आणि कमी वेळेत कशी होईल हे पाहणार आहोत. तर आजची चिकन बिर्याणी आपण करणार आहोत ती अर्धा किलो प्रमाणामध्ये करणार आहोत. जर तुम्हाला ऑर्डर घ्यायची असेल बिर्याणीची तर तुम्ही सहज घेऊ शकता. जर मी त्या अर्धा किलोचं प्रमाण घेतलं असेल बिर्याणीसाठी तर तुम्हाला 1 किलो किंवा 2 किलो बिर्याणीसाठी तसंच तसं प्रमाण वाढवायचं आहे. ही बिर्याणी करत असताना बजेटमध्ये करायची, म्हणजेच काय कस्टमरला सुद्धा परवडली पाहिजे, ती आपल्याला सुद्धा परवडली पाहिजे, पण चव मात्र एक नंबर असावी, कारण का तरच कस्टमर आपला दुसऱ्या वेळेस आपल्याकडे येईल. तुम्ही म्हणाल बिर्याणीची ऑर्डर तरी घेऊ पण त्याचे नेमके पैसे किती घ्यायचं, आता हे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे व्हिडिओच्या, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण अर्धा किलो प्रमाणात चिकन बिर्याणी करत आहोत ना, मग आपल्याला अर्धा किलोच तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ हा बासमती घेतलेला आहे, बघू शकता. इथे वाटीचं प्रमाण म्हणालात तर 2 वाटी इतकं तांदूळ घेतलेलं आहे. तांदूळ पहिला स्वच्छ आहे का बघायचं, त्याच्यात किडे खडे आहेत का ते पहिल्यांदा साफ करून घ्यायचे. मग आपल्याला तांदूळ स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. 2 ते 3 पाण्यातनं तांदूळ स्वच्छ धुवून मग ह्याच्यामध्ये पाणी घालून झाकण ठेवून आपण हा तांदूळ भिजत ठेवणार आहोत एक अर्ध्या तासासाठी. आता इथं बघा चिकन आपण मॅरिनेट करणार आहोत. तर अर्धा किलो बिर्याणीसाठी इथं मी घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन, पण ह्याला लिंबू आणि मीठ लावून चोळून चिकन 2 ते 3 पाण्यातनं स्वच्छ असे धुतलेले आहे. आता चिकन मॅरिनेट करण्यासाठी इथं आपल्याला अर्धी वाटी इतकं दही घालायचं आहे, 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घालायची, 1 चमचा धना पावडर घालायचा आहे. तर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, मीठसुद्धा 1 चमचा घातलेला आहे. आपल्याला मग घालायचं आहे लाल तिखट, लाल तिखट मात्र 2 चमचे घातलेला आहे, अर्धा चमच इतकी हळद घातलेली आहे आणि 1 चमच इतका बिर्याणी मसाला घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस ना आपल्याला चिकनला छानपैकी असे चोळून घ्यायचे आहेत. बघू शकता हाताने चोळायचं म्हणजे छान हे मिक्स होतात. तर इथं छान आपण चिकनला सगळे मसाले लावलेले आहेत. आता याच्यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवूयात, म्हणजे आपलं चिकनसुद्धा छान मॅरिनेट होईल. तोपर्यंत आपण पुढील तयारी करूया. तर आत्ता आपल्याला घ्यायचा आहे कांदा तळून, त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. कांदा तळण्यासाठी आपल्याला भरपूर तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की मग इथं कांदा बघा किती घेतलेला आहे. अर्धा किलो चिकनची बिर्याणीसाठी अर्धा किलोच इथं कांदा घेतलेला आहे, पण इथं मात्र पाव किलो मी कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे तळण्यासाठी आणि नंतर जो वापरणार आहे तो पाव किलो कांदा वापरणार आहे. हे प्रमाण बरोबर आहे, कांदा कमी किंवा जास्त पडत नाही, कारण तुम्हाला जरी आता इथे कांदा जास्त दिसत असेल पण तळल्यानंतर तो खूप थोडा होतो, त्याच्यामुळे इथं आपल्याला पाव किलो इतका कांदा वापरायचाच आहे. जर तुमची 1 किलोची बिर्याणी असेल तर तसा तुम्हाला पुढे कांदा जास्त प्रमाणात वापरायचा आहे. तर बघा छान असा कांदा आपल्याला पूर्ण लालसर कलर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. बघा इथे कलर कसा झालेला आहे कांद्याचा, मगच आपल्याला हा कांदा तेलाच्या बाहेर काढायचा आहे. तर बघा इतका कांदा चिरून तळूसपर्यंत बराच वेळ झालेला आहे, साधारण अर्धा तास इतका झालेला आहे. तर इथं तोपर्यंत आपला तांदूळसुद्धा छान भिजलेला आहे. तांदूळ भिजत घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, सुटसुटीत होतो, लगेच शिजला जातो, त्याच्यामुळे हा तांदूळ भिजत घालायचा. बघा इथे लगेच तांदूळ आपला छान असा भिजलेला आहे. आता बिर्याणीसाठी आपण भात शिजवून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती टोप ठेवला आहे आणि पाणी ह्याच्यामध्ये 2 लिटरभर इतकं घातलेलं आहे.
गॅस फास्ट ठेवलेला आहे म्हणजे आपली पाण्याला उकळी लवकर येईल. ह्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले घालायचे आहेत, ते म्हणजे 1 चमचा जिरे, 4 मिरी, 4 लवंग, 2 वेलची, 4 दालचिनीचे तुकडे, 1 चक्री फूल आणि 3 ते 4 तमालपत्र, 1 मोठी वेलची घातलेली आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं मीठ घालायचं आहे. पाणी भरपूर ठेवायचं भातासाठी, म्हणजे भात आपला मोकळा होतो. नंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे, म्हणजे आपला भात हा सुटसुटीत होतो. झाकण ठेवून पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. पाण्याला छान उकळी आले, पण आपण खडे मसाले घातले होते ना, त्याच्यामुळे पाण्याचा कलर बघू शकता चेंज झालेला आहे. म्हणजे भातसुद्धा आपला थोडासा कलर चेंज होईल म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. तो म्हणजे एक लिंबूचा रस असतो ना, तो आपल्याला पिळून घ्यायचा आहे, म्हणजे आपला होणारा भात हा मस्त पांढरा शुभ्र होतो. तर आपले तांदूळ तर काय बाजूला भिजलेलेच आहेत, ते आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे आहेत. तांदूळ भिजल्यामुळे इथं शिजायला वेळ लागत नाही बरं का. एक 2 ते 3 मिनिटात लगेच तांदूळ शिजला जातो. आणि तांदूळ हा आपल्याला जवळजवळ 70 ते 80% शिजवायचा आहे. पूर्ण आपल्याला इथं राईस शिजवायचा नाही. पाणीसुद्धा भरपूर ठेवायचं आहे आपल्याला भात शिजवत असताना, म्हणजेच आपला भात होणारा हा सुटसुटीत मोकळा होतो. तर आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, असंच आपण शिजू देणार. 2 ते 3 मिनिटानंतर छान अशी ह्या भाताला उकळी यायला लागले. मग बघितला हा भात शिजलाय का, बघू शकता बरोबर हा 70% भात शिजलेला आहे. मग गॅस बंद केलेला आहे. मग लगेच आपल्याला काय करायचं आहे, खाली एखादं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यावरती चाळण. हा भात असा गाळून घेतल्यामुळे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते चाळणीतनं खाली जातं आणि मग भात जो आपला आहे तो वरती चाळणीमध्ये राहतो. भात बघू शकता किती पांढरा शुभ्र झालेला आहे आपण ह्याच्यामध्ये लिंबू पिळल्यामुळे, आणि एकदम मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. काही जण ह्याच्यावरती पाणी ओततात, पाणी ओतायची काहीच गरज नाही, असाच ठेवला तरी मोकळा तांदूळ सुटसुटीत असा होतो. फक्त हा थंड व्हायला ठेवायचा आहे आपल्याला. आता हे खाली पाणी आहे ना, हे तुम्ही पिऊ शकता, खूप छान असं लागतं. तर आपला कांदा तळून घेऊसपर्यंत, हा भात शिजून घेऊसपर्यंत आपलं चिकनसुद्धा छान मॅरिनेट झालेलं आहे. अशामुळे आपली कामंसुद्धा ना पटापट होतात आणि चिकनसुद्धा छान मॅरिनेट झालेलं आहे. तर चला आता चिकन बिर्याणी करायला घेऊया. तर बघा गॅस चालू करून आपल्याला एक पातेलं गॅसवरती ठेवायचं आहे. इथं पातेलं मी मोठंच घेतलेलं आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये थर लावणार आहोत ह्या स्टोपामध्ये, म्हणून इथं मी मोठा स्टोप वापरलेला आहे. तर आता आपल्याला तेल घालायचं आहे. तर कांदा तळून ते जे तेल आपलं कढईमध्ये उरलं होतं ना, ते इथं 2.5 पळी तेल घातलेलं आहे. नंतर काही खडे मसाले घातलेले आहेत, जे मेन मसाले बिर्याणीमध्ये जातात तेच मसाले इथं घातलेले आहेत मी. 4 लवंग, 4 मिरी आणि 4 तुकडे तमालपत्र, थोडंसं जिरं हेच घातलेलं आहे. ते चांगले तडतडले की मग बघा पाव किलो कांदा आपण अगोदर तळणीसाठी वापरलेला होता, तर आता पाव किलो कांदा आपल्याला ह्या चिकन मसाला करण्यासाठी हवा. तर इथं उभा पातळ चिरलेला कांदा आहे, तर तो कांदासुद्धा घालून घेतलेला आहे. तर आपल्याला कांदासुद्धा आता चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा कुठेही कच्चा ठेवायचा नाही. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे ती म्हणजे आलं लसूणची पेस्ट. आपण चिकन मॅरिनेट करताना 2 चमचे आलं लसूणची पेस्ट त्याला लावलेली होती, तर म्हणून इथं कमी वापरलेली आहे ती म्हणजे 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे.
आलं लसूणचा कच्चापणा जाऊसपर्यंत परतून घेतलेला आहे. मग ह्याच्यामध्ये टॅमॅटो घातलेत. तर टॅमॅटो इथं मी पाव किलो घेतलेले आहेत. पाव किलोमध्ये 4 टॅमॅटो आलते, तर चारही टॅमॅटो इथं मी स्वच्छ धुवून बारीक असे कापून घातलेले आहेत. तर तुम्हाला मी सगळ्यांचं प्रमाण असं दिलेलं आहे, म्हणजे तुमची बिर्याणी अजिबात चुकणार नाही. नंतर इथं काही मसाले घातले, ते म्हणजे 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मीठ, 1 चमचा बिर्याणी मसाला आणि 1 चमचा धना पावडर घातलेले आहे. मसालेसुद्धा इथं कमी वापरलेत, कारण आपण चिकन मॅरिनेट करत असताना मसाले तिथे भरपूर वापरलेले आहेत. तर छान असं हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करायचं आहे ह्यातलं तेल सुटूसपर्यंत. तर तुम्ही जर हा बिर्याणीचा व्हिडिओ पाहून जर बिर्याणी केलात तर तुम्हाला ह्याच्यातलं काहीच कमी किंवा जास्त करायला लागणार नाही. तुम्ही जरी ऑर्डर घेतला तरी तुम्ही परफेक्ट अशीच ऑर्डर देणार, कारण ह्याच्यात प्रत्येकाचं मी प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. न समजण्यासारखं काहीच नाही, एकदम सुटसुटीत भाषेत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा छान असं मसाल्यातलं तेल सेपरेट झालं की मग आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर बघा आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. चिकन आपल्याला छान ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. गॅस हा मध्यम ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण जरासुद्धा पाण्याचा थेंब वापरणार नाही. हे मीठ ह्याच्यामध्ये जे टाकलेलं आहे ना, ह्या मिठाच्या पाण्यावरतीच आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना व्यवस्थित मिक्स करायचं. आपला जो उलतान आहे तो खालपर्यंत वरपर्यंत आलं पाहिजे, म्हणजेच मसाले आपले छान मिक्स होतील. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत एक 3 मिनिटासाठी. एक 3 मिनिटानंतर बघितलं तर ह्याला छान असं स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. मध्येत मध्येत आपल्याला बघत राहायचं आहे, म्हणजे चिकन खाली तर लागलं नाही ना, म्हणून मध्येत मध्ये चेक करायचं आहे. छान असं मिक्स करून बघितलं खाली लागलं आहे तर नाही लागलेलं. मग परत ह्याच्यावरती झाकण ठेवून परत एक 3 ते 4 मिनटं छान असं शिजवून घेतलेलं आहे. तर मी बघत सुद्धा आहे की चिकन शिजलंय का नाही म्हणून. चिकन लगेच शिजलं जातं 7 ते 8 मिनटामध्ये. जर तुमचं इथं चिकन शिजलं नसेल तर आणखीन एक 2 ते 3 मिनटासाठी तुम्ही झाकण ठेवून चिकन शिजवू शकता. तर इथं बघू शकता मी हाताने तोडल्यानंतर सहज चिकन तुटलं जातं, म्हणजेच आपलं इथं चिकन शिजलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, ह्यातला अर्धा जो मसाला आहे तो आपण काढून घेणार आहोत. कारण आपल्याला जो भाताचा थर लावायचा आहे तर तो आपण ह्याच टोपामध्ये लावणार आहोत. वेगळं सेपरेट अशी भांडी खराब करायची काहीच गरज नाही. त्याच्यामुळं काय करायचं, चिकन जे आहे आणि ग्रेव्ही आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि जे जास्तीचं पाणी असतं एक्स्ट्रा चिकनमधलं ते खालीच ठेवायचं आहे, म्हणजे ते खालच्या खाली आठवून जातं. मग आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवलेला भात घालायचा आहे. तर भात बघू शकता किती मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. तर बघा इथं भाताचा आपला पहिला थर झालेला आहे. मग ह्याच्यावरती आपण तळून घेतलेला कांदा होता ना, त्याचासुद्धा थर अशा प्रकारे लावायचा आहे. नंतर भरपूर असा पुदिना घातलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि मग जे आपण शिजवलेलं चिकन होतं आणि त्याचा मसाला ते आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर इथं मी 2च थरामध्ये करत आहे, त्याच्यामुळे सगळंच इथं चिकन आणि ही ग्रेव्ही आहे ती घालून घेत आहे.
तर इथं सगळं घातल्यानंतर मग आपला जो राहिलेला राईस असतो म्हणजे शिजवलेला आपला भात तो सगळा आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. तर बघा किती मोकळा सुटसुटीत पांढरा शुभ्र आपला राईस झालेला आहे. सगळीकडे आपल्याला अशा प्रकारे पसरून घ्यायचा आहे आणि सेम सेम प्रोसेस तीच करायची आहे. ते म्हणजे तळलेला कांदा घालायचा आहे. कांदा आहे तो आता सगळाच आपल्याला इथे वापरायचा आहे. नंतर पुदिन्याची पानं घालायची, नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथं मी थोडासा कलर वापरत आहे, ते म्हणजे ग्रीन कलर आणि रेड कलर. तुम्ही जर घरी खाण्यासाठी करत असाल, नाही वापरला तरीसुद्धा चालेल, कलर वापरण्याची काहीच गरज नाही. तर कलर वापरल्याने आपली बिर्याणी छान दिसते दिसायला, म्हणून इथं मी वापरलेला आहे. नंतर याच्यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे तूप. तर 2 ते 3 चमचे वरून मी तूप घालत आहे. तुम्ही स्मोकी फ्लेवरसाठी इथे कोळसासुद्धा ठेवलास तरीसुद्धा चालेल. तर मी तर नुसतंच तूप घातलेलं आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. आणि आता आपल्याला दम द्यायचा आहे तो बिर्याणीला, ते म्हणजे बघा कसं
गॅस चालू करायचा आहे आणि आपल्याला जाड बुडाचा तवा घ्यायचा आहे. इथं लोखंडाचा तवा घेतला आहे. सुरुवातीला 10 मिनटं तवा हा गरम करून घ्यायचा, मग हा टोप ह्याच्यावरती नेऊन ठेवायचा. गॅस हा बारीक ठेवायचा आहे आणि आपण 20 मिनटं ह्याला दम देणार आहोत. झाकण घट्ट आहे, तुमचं जर झाकण घट्ट नसेल तर कडेने कणकेने ना कवर करून घेऊ शकता तुम्ही. तर झाकण ठेवून मी 20 मिनटं ठेवलं होतं. 20 मिनटानंतर झाकण काढलेलं आहे.
आणि इथं बघू शकता चिकन दम बिर्याणी आपली तयार झालेली आहे. बघू शकता एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे आणि जास्तीचं मेहनतसुद्धा घेतलेलं नाही. फटाफट कामं कशी करायची ते सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुम्हाला सगळ्या साहित्याचं अचूक प्रमाणसुद्धा सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुमची चिकन दम बिर्याणी कधीच फेल जाणार नाही. शिवाय तुम्ही ऑर्डरसुद्धा घेऊ शकता. एकदा घरी करून बघा, सगळ्यांना आवडणार, मग तुम्ही ऑर्डरसुद्धा घेऊ शकता. एकदम छान चमचमीत सुटसुटीत आपली चिकन बिर्याणी तयार होते. अगदी आपण हॉटेलमधून आणले का बिर्याणी अशी होते, घरी केले कोणीही बोलणार नाही. एकदम टेस्ट वगैरे खूप भारी अशी लागते. मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्हाला जर ऑर्डर आली तर तुम्ही सहज घेऊ शकता, पण तुम्ही म्हणाल चिकन बिर्याणी तरी आम्ही बघून करू, पण नेमके पैसे किती घ्यायचे तेच तुम्हाला कळत नसेल तर तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओच्या शेवटी सांगते. तर पैसे म्हणायला गेलात तर तुमचा जर खर्च 70% झाला तर 30% हा तुमचा त्याच्यामध्ये फायदा असावा, तरच तुम्हाला ते परवडेल. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि बिर्याणी तुम्हाला इथे बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. तुम्ही सुद्धा एकदा करून बघा ही चिकन बिर्याणी. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.